हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. नवा गावन घातलाय, नवा दिसतोय का? ए, नवा आणलाय नवा. काय तुमचं दाजी गेलत तालुक्याला तवा आणलाय. दोन गावन आणलं होतं, पण एक काही व्यवस्थित नव्हता, बदलाय दिलाय. औषध आहे, कशाचं आहे तुम्हाला तर समजतच असेल. हे औषध कशाचं आहे, फक्त वळखायचं भावा बहिणींनो. बघा. ये दीवानगी है क्या, ये बेताबी है क्या, हमको नहीं है पता, कोई मिल गया. चाललंय शिळ्या भाकरी, शिळ्या पाक्या भाकरी खायचं. काय करायचं भाऊ बहिणीनं, गॅस संपला ना, बुकिंग उशिरा केल्यामुळं भेटलाच नाही गॅस. उंद्या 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 मिळणार आहे, उंद्या गॅस. उंद्या मिळणार गॅस उंद्या. काय आहे आता हो का, आता आल्या शाळेतून, इकीला आणा गेलाय तिचा बाप. आता मी हा क्योक मच्छर.
लय तिखट लागलं.
तर नवीन गावन कसा दिसतोय सांगा. दुसरा आणल्या पण दाखवीन. तो आणला होता ती दिलाय बरं का, तुमच्या दाजीकडे दिलाय. परत दाजी गेल्यात ना अपूर्वाला आणायला, तर दाजीकडे दिलाय मी बदलायला. ती काय झालं, त्याला असा बाहीला गोट नव्हता ना, आणि थोडा लिकेज होता, म्हणजे असा फाटलेला होता शॉर्ट, म्हणजे टिपत व्यवस्थित आलेला नसेल ती, बरंच लई हे झालं. हे काय ही आंगडं बी लय भारी दिसतं मला घातल्यावर.
हे होय.
हा, पण मी असले आंगडी टकूची घालत नाही भावा बहिणींनी. उद्या परीक्षा आहे वाटतं हिची, पेपर.
हम्म.
तोंड हरपाळलं. हा
लेकरं हॉल तिकीट.
बघू दिल्या का सह्या? हॉल तिकीट घेऊन आली पोरगी आहे का?
उद्याच्या परीक्षेचं.
उद्याच्या परीक्षेचं हॉल तिकीट.
ह्यावेळेस सुद्धा 10 रुपये घेतलं.
आता काय करावं, लय पैसाच पैसा बतावा लागतोय भावा बहिणीनं शाळेला. काय सांगायचं तुम्हाला, हाय ते बरं आहे. हम्म?
काय बाई, काय सांगू, लय पैसे भरावं लागतात, नुसतं पैसा.
विसरा.
तुझ्या पावत्या.
नुसतं पैसे भरावं लागते ते पैसे. बघू. माग नव्हती दिली अशी पैसे भरलेली पावती.
दिलती.
कुठं आहे?
आहे ना.
मागची ह्याची स्टार्टला भरलेले पैसे.
आहे ना. आहे तर.
ती दी सगळ्या पावत्या इकडं. पैसे भरलेल्या पावत्या इथं भावा बहिणीनो ह्या.
जपून ठेवू द्या.
लागते तिथे पावत्या. इकडं ती मायाकडं.
हो.
दोन तीन भरले ते की. दोन तीन आहे ते की. सगळ्या पावत्या दे इकडं. हो का?
ही एक्झाम फीची पावती 860 रुपये. मागच्या वेळेस नव्हतं नेली मी. आणि ही एनरोलमेंट नंबरची फी 300 रुपये.
ही जेवढ्या पावत्या पैसे भरलेल्या आहेत ना ती माझ्याकडे आणून दे. होय भाऊ बहिणीनं, पैसा लागतोय, पैसा मरणाचा. त्यांनीच आई बापा कशी पोरांना शाळा शिकवत नाहीत काय ना बाय. आता काय आहे, आपलं चाललंय स्वतःच्या पाया उभा करायचं चाललंय लेकरांना. तर झाला त्रास तरी थोडा घ्यावा लागेल होय. आणि बरं एकीचा आहे का खर्च? तिघी तिघीचा खर्च करू करू फेस आला तोंडाला. हा बाप उचलतोय तिकडं गोणी, आई इकडं करती शिलाई मशीनवर काम, व्हिडिओ काढती. हा ही माझ्या पाकिटात ठेवून दे पावती. हम्म? कोणता पेपर आहे उद्याच्याला?
इंग्लिश.
इंग्लिश? कसं काय आहे इंग्लिश?
चांगलं. डोक्यावरच खेळ आहे सगळा.
पायावर नाही खेळायचं, डोक्यावर खेळायचं.
नाही, पायावर काय खेळायचं?
शिका शिका. आई आई तर नाही शिकली पण तुम्ही तरी शिका होय.
हम्म.
भावा बहिणीनं स्वतःच्या पाया उभ्या राहिल्या तर जीवनात काहीतरी होईल, हाय का नाही? सांगा जरा तुम्ही दोन गोष्टी समजून.
आज शेवटची 19 तारीख आहे.
पैसे भरायचे.
म्हणजे अगं ही हॉल तिकीट आजच घ्यावं लागेल सगळ्यांना ही.
हम्म.
नाही तर ह्याच्याशिवाय बसूच देत नाहीत पेपरला.
असं.
हम्म.
केलं काय करता मग आता? जम्पर शिवलेलं होतं, बाका बाका पैसे दिलं. त्या दिवशी दाजीनं आणलं होतं, पगार दिलेली माझ्या हातात, ती दिलं पैसे. काय करायचं मग आता शाळेसाठी? आता 8 दिवस काय म्हणतात, खाण्यापिण्याची तारांबळ व्हाया बसली.
8 दिवस.
आता पगार बापाचा पगार, आता माझं पण परत शिलाई काम चालू. हा, शिलाई काम म्हणजे शिलाईचं येऊच तर नाही तशी तारांबळ नाही देव होऊ देत आपलं, कारण की आपण कष्टाला कसं आहे, आपण महाग पुढं बघत नाही भाऊ बहिणींनी. काम चालू असतात. पण आता 2-3 दिवस झालं काय झालंय माहितीये का, मी शिलाई आता काल तर मी शिलाई मशीनवर काल बसली होती हा.
हम्म.
आज मी शिलाई मशीनवर बसलीच नाही, आज बसली नाही शिलाई मशीन. तिकीट नीट ठेव का ते बी लागतं शाळेत न्यावं.
काय ही होय.
हम्म?
मग उद्या पेपरला ही बघूनच बसत्या बसावं.
जरा अभ्यास करा.
हा.
पण ह्यांची मजा आहे, पण काय म्हणा कॉलेजवाल्यांची सुट्ट्याला असते ते.
सुट्ट्या सुट्ट्या.
हे कशाच आहे?
ती ठेवायला लावलंय, ह्याच प्रिंट दिली, झेरॉक्स दिलाय.
त्या ह्याचा बोलला का जातीच्या दाखल्याचं? ती गळ्यातली चैन का मग घालत नाही ग तू?
अगदी ठेवली
मग कशाला आणायचे?
लक्षातच नाही राहिली माझ्या घालायची. सकाळी गडबडीत
आणून चुकी केल्यावाने वाटायला लागलंय मला खरंच, पैसा पाणी घालून.
पक्षी असल्यावर 5 सरांच्या सह्या घ्यायच्या होत्या.
घेतलं का?
हा.
किती जणांना दिले?
हा?
किती जणांना दिले?
सगळ्या.
कुठं आहे?
ही नाही, दुसरं घेतलेलं मी याचे असलंच घेतलेलं दुसरं.
हम्म.
तिथं त्याच्यावर माहिती भरली माझी आणि मग ती स्कॉलरशिप सेक्शन नाही का तिथं म्हणजे
हम्म. हम्म. त्या जात पडताना दाखल्याचं आहे ना, शाळेतूनच देणार ना ते?
हा, तिथंच देणार आहेत वाटतं ते. सही घेतली ना, सही
हा मग ही ओरिजिनल जातीचा दाखला दिलाय तिथं.
सही घेतली ना त्यांनी
हम्म.
जात पडताळणीच्या दाखल्यासाठी.
तर चला भावा बहिणीनो, गावन कसं आहे नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. हा डगलं डगलं कस काय आहे? आता पियूज आहे तर उद्या पेपर. किती वाजता जायचं आणि किती वाजता यायचं?
2 ते 5.
दुपारी जायचं होय 2ला?
हम्म.
हा बघा किती मजा आहे, हाय का?
हम्म.
हाय का नाही मज्जा?
2 ते 5.
माझ्या बॅगमध्ये ठेवून दे ही पाकिटात.
2 ते 5 पेपरला जायचंय. किती मजा आहे खरंच, ह्यांची मजा आहे. भाऊ बहिणीनं, माझ्या टायमाला पाहिजे होतं, मी पाहिजे होतं ह्या टायमाला शाळेत जायला.
दर दहावीचं मार्कशीट नेलतं.
हा?
दहावीचं मार्कशीट.
हा.
ते नेलतं ग मी.
कसं?
ते सरांनी मागितलं मला मार्कशीट.
कशाला?
त्या कागदपत्रात जमा कराय दिलं नाही माझ्याकडे.
आता काय नाही ना कागद भरायचे का भरायचे?
नाही, आता फॉर्म झाला भरून कॉलेज.
झाला का? आता नव्हतं नाही ना राहिलं. ती फाईट फीट काय घ्यायचं होतं ते घेतली का?
हा.
हा, ती तिकडून घेतलं का?
बोनाफाईड.
हा, नाही नाही, त्या बनवाय टाकल्याला तुझं.
डोमासाईल.
हा.
ती दिलं की आता.
घेतलं का तिथून? आपल्याकडे आणलं का?
हा, आपल्याकडे ओरिजिनल आहे, तिथं कलर प्रिंट
दिलं ना. फाईट, ती फाईटच म्हणते, डोंबाट <laughs> काय काय सांग, डोमासाईट, डोमासाईट.
डोमासाईल.
डोमासाईड.
डोमासाईल.
डोमासाईल. आता मी नवीन नवीन शब्द ऐकते भावा बहिणीनं, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम होतो. तर चला, दाजीला लावलाय बाजारला. दाजीला सुट्टी, पण दाजी घरी नाही.
त्याचे झेरॉक्स काढून ठेवले.
गोरे कागज पे लिख डालू मैंने सुबह शाम लिखा. आज चुलीवर स्वयंपाक हाई हाई हाई. आज चुलीवर स्वयंपाक हाई, आज चुलीवर स्वयंपाक हाय.
मला वाटलं सर हीच मागतात काय ना. सर काय म्हणले ही नाही.
आता नाहीत ना आता कोणची कागद फिगद भरायची?
नाही.
लय डोक्याला बोर झाला त्या कागदांनी.
ओके, नाही.
हा.
सरांनी मी दिलं बरं का सरांना. सर स्कॅन करून घेतलं ना सगळे डॉक्युमेंट. ही दिलं. सर म्हणले ह्याची प्रिंट आहे ना, ह्याची प्रिंट काढ आणि त्या परत स्टेपल करून आण आणि ही राहू दे तुझ्याकडेच म्हणले. मला ऐकायच नाही आलं. मला वाटलं सर हीच मागतात काय ना ओके असलं की कन्फर्म झालेलं ऍडमिशन. आणि मला लक्षातच नाही आलं. मी नेलतं, सगळं नेलतं डॉक्युमेंट माझ्यासोबत, माझ्याबरोबर. जी लागत नाही ती बी नेलतं. लागलं तर परत यावं लागलं असतं मला घरी. मला वाटलं हीच लागतंय काय म्हणून, माझ्या लक्षातच नाही. मी नेलतं, म्हणलं आता काय परत जावं लागतंय काय घरी. परत परत सरांना विचारलं, सर म्हणले त्याची प्रिंट हे कर. मग दिलं, मग झालं.
झालं तर आता पेपराला शुभेच्छा दे आता भावा बहिणीनं. आपल्या शुभेच्छा, आशीर्वाद आणि तिची मेहनत रंग लाईल. हाय का नाही?